आता गाडी भरला कुठं चालला तो आता?
चाकण.
चाकण किती नंबरला?
नंबर मग चाकणच्या प्लॅन.
प्लॅनचा काय तर असते वाटतं ना नंबर तिथं.
एकशे.
हा, ते चार रस्त्यापाशी चौकातलं चार रस्ता आहे ते तिथं त्याच ठिकाणी आहे ना.
हा.
आता भरून रिटर्न का कोणीकडे कसं काय?
सोलापूर, औरंगाबाद.
होय. आता मोरी गाड्या सोडा नाही ती कसं करणार आता?
आम्हाला रात्री नाईटला.
गाडी कशामुळे मोरी सोडा नाही ती म्हण?
आळंदी पालखी.
तिकडून आली आहे काय?
हम्म मोरणा हडप.
हम्म. मग ड्रायव्हरसनला आता काय सांगतो मग? जावा म्हणतो का थांबा म्हणतो सगळ्याला? प्रत्येक गाडीवाल्यासनला काय सांगणार तुझं?
सोडलं तर बघा म्हणा, हाणार राईट चौकल्यावर लाल.
चौक चौकोल्यावर ना राईट मारायचा काय?
हम्म.
हम्म.